बाळाचा जन्म झाला आणि त्याचे वडील म्हणजेच प्रसिद्ध तबलावादक अल्ला रखा खान खूप आजारी पडले आणि हे बाळ अपशकुनी आहे असं सगळ्यांचंच म्हणणं ठरलं. पण अपशकुनी ठरलेल्या या बाळाने पुढे जाऊन संपूर्ण जगाला संगीतातला खरा ताल बहाल केला. हे बाळ म्हणजेच सुप्रसिद्ध तबलावादक संगीतकार उस्ताद zakir hussain, ज्यांची बोटं तबल्यावर पडता क्षणीच प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडतो, तो म्हणजे वा उस्ताद वा. आवाज आणि ध्वनी यांच्या शब्दांची बिटवीन the line कुणी उलगडून सांगितली असेल तर ती म्हणजे उस्ताद zakir hussain यांनीच. त्यांच्या प्रतिभेचं वर्णन यापेक्षा वेगळं काय करणार? ज्याला शास्त्रीय संगीतातलं काही कळत नाही त्यालाही झाकीर यांच्या तबल्याने संगीतातला ताल नक्कीच गवसला असेल. त्यांच्या बँडने अलीकडेच म्हणजे जानेवारी महिन्यात होणाऱ्या भारत दौऱ्याची घोषणा केली होती, पण त्याआधीच आता हा ताल शांत झालाय. भारतीय संगीतातला ताल जागतिक लेवलला घेऊन जाणारे उस्ताद zakir hussain यांनी नुकताच शेवटचा श्वास घेतला. गेले दोन वर्षांपासून ते हृदयविकारानं ग्रस्त होते आणि शेवटी अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को इथं वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. भारतीय संगीतातली ही एक पोकळीच म्हणावी लागेल, कारण हुसेन हे प्रयोगशील होते. आजच्या आधुनिक पॉप कल्चरमध्ये त्यांनी नक्कीच अजून बरेच प्रयोग केले असते. अशा या जगविख्यात कलावंताचं आयुष्य कसं तालमय होत गेलं, संगीतातला हा ताल त्यांच्या आयुष्यात कसा निर्माण झाला, मुंबईतल्या माहीमपासून ते अमेरिकेतल्या हॉलिवूडपर्यंत त्यांचा जीवन प्रवास कसा होता, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. झाकीर यांचा जन्म एकोणीसशे एक्कावन्न मधला मुंबईचा. त्यांचे वडीलच प्रसिद्ध तबलावादक अल्ला रखा खान हे होते. त्यामुळे जन्म होताच क्षणी त्यांनी कोवळ्या झाकीरच्या कानात तबल्याचे सूर ऐकवले. म्हणजे अगदी पाळण्यात असताना झाकीर यांच्या आयुष्यात अशा प्रकारे तबल्याची एंट्री झाली. एवढ्या कमी वयात त्यांना या तालध्वनीची ओळख पटली. वयाच्या अगदी तिसऱ्याच वर्षी त्यांनी वडिलांच्या देखरेखीखाली संगीत शिकायला सुरुवात केली आणि वयाच्या सातव्या वर्षी पहिल्यांदा zakir hussain यांनी आपला पहिला वहिला तबला वादनाचा परफॉर्मन्स दिला. नंतर वयाच्या बाराव्या वर्षापासून त्यांनी देशभरात मैफिली करायला सुरुवात केली. ते वडील अल्ला रखा खान यांच्यासोबत अनेक मैफिलींमध्ये सहभागी व्हायचे. छोटेसे झाकीर जेव्हा स्टेजवर तबल्यावर बोटं फिरवायचे तेव्हा प्रेक्षक अचंबित होऊन त्यांच्याकडे पाहतच राहायचे. बऱ्याच मैफिली त्यांनी वडिलांसोबत केल्या. त्यांचा स्वतःचा त्यानंतर पहिला अल्बम आला एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये, ज्याचं नाव होतं मेकिंग म्युझिक, आणि तो अल्बम प्रसिद्धही झाला. झाकीर यांना वाटलंच नव्हतं की त्यांचा हा पहिलाच अल्बम इतका हिट होईल ते, पण त्यांच्या बोटांमध्ये असलेली जादू त्यांनाही थोडी नंतरच लक्षात आली असं म्हणावं लागेल, कारण ते सतत प्रयोग करत राहिले होते. काय ऐकलं जातंय, काय रिजेक्ट होतंय याकडे त्यांनी कधी लक्षच दिलं नाही. सतत नवनवीन प्रयोग करत राहिले आणि अनेक ताल त्यांनी निर्माण केले. हे प्रयोग इतके अफाट होते की ताल निर्माण करण्यासाठी त्यांना कधी कधी तबल्याची सुद्धा गरज वाटायची नाही. समोर काहीही असलं, कुठलीही वस्तू असली की त्यावर थाप मारून ते वेगवेगळ्या ध्वनी तयार करायचे. आश्चर्य म्हणजे घरातली भांडी सुद्धा त्यांनी सोडली नाही. अगदी जे मिळेल ते तवा, भांडे, ताट कशावरही ते हात आजमावून पाहायचे. संगीताची सुरुवातच त्यांची घरातल्या भांड्यांपासून झाली होती. त्या भांड्यांमध्ये असलेलं सामान सुद्धा खाली सांडून जायचं, इतकं ते तल्लीन होऊन जायचे. आता तबल्याबद्दलच बोलायचं झालं तर त्यांची बोटं अशी काही तबल्यावरून फिरायची की जशी फरमाईश तसा ताल ते निर्माण करायचे. अगदी चालत्या ट्रेनचा आवाज ते धावत्या घोड्यापर्यंतचा आवाज ते तबल्याच्या माध्यमातून काढायचे.
वडीलही उस्ताद असल्यामुळे त्यांच्या घरात अनेक उस्तादांचं येणं जाणं असायचं. त्यामुळे त्यांच्या वडिलांची आणि या उस्तादांची जुगलबंदी त्यांना याची देही याची डोळा पाहायला मिळाली. सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांच्या आजूबाजूला घरात सतत तबलाच असायचा. तबला हाच त्यांच्या रोजच्या बोलण्याचा विषय असायचा. याच गोष्टीमुळे ते पट्टीचे कानसेन झाले आणि अशा कलंदरपणामुळे झाकीर हुसेनचे उस्ताद झाकीर हुसेन झाले आणि त्यांच्या तबल्याचा हा ताल त्यांना थेट अमेरिकेच्या व्हाईट हाऊसपर्यंत घेऊन गेला आणि त्यामुळे zakir hussain हे पहिले असे भारतीय ठरले ज्यांना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी व्हाईट हाऊसमध्ये ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टसाठी आमंत्रित केलं. फक्त अमेरिकाच नाही, त्यानंतर अनेक देशांमध्ये जाऊन zakir hussain यांनी मैफिली गाजवल्या, जगभरातल्या रसिकांना मंत्रमुग्ध केलं. पंडित रविशंकर, उस्ताद विलायत खान, उस्ताद अली अकबर खान, पंडित हरिप्रसाद चौरसिया, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित व्ही जे जोग, पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज आणि अशा अनेक श्रेष्ठ गायक आणि वादकांना हुसेन यांनी जगभरातल्या मोठमोठ्या मैफिलींमध्ये तबल्याची साथ दिली. फक्त वादनावर ते थांबले नाहीत, ते म्युझिक कंपोजर सुद्धा झाले. अनेक प्रसिद्ध अशा भारतीय आणि परदेशी चित्रपटांना त्यांनी संगीत सुद्धा दिलेलं आहे. काही चित्रपटांसाठी तबलाही वाजवलेला आहे, पण ते फक्त तबल्यापर्यंत सीमित राहिले नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तबला वादनातले हे उस्ताद ॲक्टिंगमध्ये सुद्धा उस्तादच होते. झाकीर जेव्हा एकोणीस वर्षांचे होते तेव्हा साल होतं एकोणीसशे साठ. त्यावेळी मुगले आझम या चित्रपटात त्यांना सलीमच्या म्हणजेच दिलीप कुमारच्या धाकट्या भावाच्या भूमिकेची ऑफर देण्यात आली होती. पण त्यावेळी त्यांच्या वडिलांनी ती ऑफर नाकारली. आपल्या मुलाने फक्त संगीतावर लक्ष केंद्रित करावं अशी त्यांची इच्छा होती. पण ॲक्टिंगचा किडा काही झाकीरच्या डोक्यातून गेला नाही. त्यांनी थेट चित्रपटातच काम केलं. एखाद्याला चित्रपटात काम मिळावं यासाठी खूप संघर्ष करावा लागतो, अर्ध आयुष्य झिजवावं लागतं. पण झाकीर यांनी डायरेक्ट हॉलिवूडमध्ये एंट्री केली. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये शशी कपूर सोबत हिट अँड डस्ट या ब्रिटिश फिल्ममध्ये त्यांनी अभिनय केला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आलेल्या साज या चित्रपटात त्यांनी शबाना आझमी यांच्या प्रियकराची भूमिका केली. मोठ्या पडद्यावर शबाना आझमीला प्रपोज करताना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. मात्र झाकीर यांनी अशी काही ॲक्टिंग केली होती की सगळ्यांनी भरभरून त्यांचं कौतुकही केलं. पण झाकीर ॲक्टिंगमध्येही फार काळ रमले नाहीत. त्यांनी शेवटी तबल्यावरच आपला फोकस कायम ठेवला. त्यांच्या या टॅलेंटमुळे परदेशी संगीतकारांनी सुद्धा त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यानुसार त्यांनी अनेक परदेशी पॉप बँडसोबत शोजही केले. त्यांच्या संगीतातल्या या योगदानासाठी भारत सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण अशा तिन्ही पुरस्कारांनी सन्मानित तर केलंच, पण अनेक परदेशी अवॉर्ड्सही त्यांना प्रदान करण्यात आले होते. जगातला म्युझिक कॅटेगरीमधला सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार म्हणजे ग्रॅमी. हा ग्रॅमी अवॉर्ड तर zakir hussain यांनी चार वेळा आपल्या नावावर करून घेतला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तर त्यांना U S National Endowment for the आर्ट्सकडून national heritage fellowship दिली गेली. तेव्हा त्यांना भारतीय शास्त्रीय संगीताचं जागतिक राजदूत म्हणून ओळखलं गेलं. म्हणजेच नॅशनल हेरिटेज बनण्याचा मान एखाद्या व्यक्तीला मिळण्याचा हे कदाचित पहिलंच उदाहरण असावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.